तर बघा आज गुरुवार आहे. आत्या काय आज बाजारला गेल्या नाही तर, आणि मी पण सकाळपासून आज काय ब्लॉग घेतला नाही, का तर मला यांनी सारखंच खवळायला लागलं, पूजा ब्लॉग घेत नाही, ब्लॉग घेत नाही. म्हणलं आज आत्या बाजारला काय गेल्या नाहीत, आपण वर सोपवला होता बाजार सगळा. आपण बघा ह्याच्यामध्ये काय काय पालक, शेवग्या शेंग, फ्लॉवर आणि कारली, डोबळी मिरची, भेंडी, गवार, हिरव्या मिरच्या. आपणला सांगितलं होतं डोबळी मिरची आणू नका, आपण तरी डोबळी मिरची आणली, वांगे, कांदे, भोपळा, कोबू आणि खायला लेकरांना लागतं म्हणून, आणि भेळ पण आणली ओली आणि टरबूज. आप्पा आल्यापासून इतकं हे करायला लागलं, माझ्यापासलं पैसे गेलं, माझ्यापासलं पैसे गेलं, लय महागाय लय महागाय करून करून मला म्हणतात पोरे व्हिडिओ घे, पोरे व्हिडिओ घे. आता आप्पा बोलणार आहेत बाकीचं काय झालंय ते त्यांचं त्यांनाच माहिती.
आता काय मित्रांनो सांगायचं तुम्हाला, तुम्ही बाजारच्या पिशव्या दोन घेऊन जावा, 500 रुपयात भरून येतात. आणि लय महागाई राव, काय सांगायचं. या बघा ही 30 रुपयाचं आहे, हा ही 100 रुपयाचं 2.5 किलो, ही काय त्या बघा ही 25 रुपयाचं या, तुम्हीच हिसाब करा. ही 10चा भोपळा 20 रुपयाचा या, ही मिरची तुम्हाला सांगतो 30 रुपयाची, त्या बघा ही 25 रुपयाचं एवढंच आहे. हा ही तीनच वांगी ती, ही आपलं कारली, तीनच कारली 25 रुपयाची.
वांगे हा तीनच आहेत.
अहो हे बघा ही वांगी 40 रुपये, म्हणजे 30 रुपयाची वांगी ती. ह्या बघा ही मिरची, मिरची तर दावली तुम्हाला. ह्या बघा ही 20 रुपये पावशेर, ही 20 रुपये पावशेर, ही 30 रुपये पावशेर.
भेंडी एक एक
बरं का? ह्या बघा ही शेवगा, एवढा शेवगा 25 रुपयाचा, म्हणजे 4 25 रुपयाला. ही टमाटा 20 रुपये पावशेर. काय ह्या बघा.
आपण
आणि ही बेळ, बेळ दोन्ही बेळी मिळून तेवढ्या हाय बाबा 60 रुपयाला दोन मिळून. हिने 500 रुपये माझ्यावर दिलं. मी म्हणलं आयला बरं झालं, म्हणलं ही नाही येत बाजाराला, म्हणलं 100 रुपये मला होत्या त्यातनं गाळून. कशाचं मित्रांनो माझ्याच बसलं गेलं लय महाग.
आता मला पैसे मागायला लागले तर.
मित्रांनो कोथमिरीची पेंडी 40 रुपयाला,
अयो, आपण कोथिंबीर आणली नाही याच्यात.
40 रुपयाला एवढीच आहे.
कोथिंबीर राहिली मेन गोष्ट. तरी मी मगापासून विचार करते आपण याच्यात काय काय नाही आणलं, कोथिंबीर नाही आणली, हुलगं नाही आणलं, हुलगं मटकी नाही
काय करू? मरणाचं. अरे महागाई तशी का तुम्ही जाऊन बघा, बाजारात शिरू वाटत नाही, काय मागावं ते कळत नाही. आपल्याला वाटतं 10 रुपये पावशेर असावा, 15 रुपये पावशेर असावा, पण नाही, सगळं महागाई सगळं.
20च्या 15च्या खाली काय सुद्धा नाही.
40, 30, 20 असंच पावशेर. नाद करायचं नाही बा माळव्याच्या बाबतीत, लय महागाई झालं.
आपल्याला वैतागल्यात.
माझं तर डोकं चाला ना मित्रांनो. म्हणलं मी रातपाळला जातोय, सकाळच्याला चहाला 10-5 रुपये राहते आणि खिशात त्या 500तलं माझंच बसलं गेलं पैसे, बसलो तोंड बारीक करून. आता या बा नातीला मागतो 20 रुपये चहाला, सकाळच्या लागत्या चहाला मला तिकडे ड्युटीवर गेल्यावर ती बी मग ती 20 रुपये देते, पण मला उद्या 50 रुपये द्या.
नाही मला काय आपण काय करणार.
हा काय करायचं मित्रांनो, घेऊ का नको ती 20 बी सांगा तुम्ही कमेंट करून सांगा.
देते देते 20 नाही तर मला 50 देते.
हा त्या बाई असा खेळ झालेला आहे. आणि त्या ती पॉपकॉर्न का काय म्हणतात त्याला,
पॉपकॉर्न.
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 हा ते तसलं मकच बारक्या पोरांना ती एक 10 रुपयाचा आणलंय, खलास रुपया नाही जवळ.
हम्म. 500 रुपये दिवसाचा बाजार.
आता ते आल्यानंतर विचारते ह्याच्यात काय काय आणले ती. मी आज
तिला म्हणावं एक काम कर, काय काय आणलं नाही तिथनंच वाहन घेऊन ये म्हणावं आपल्याला हाणायला, एवढीच का आणलं म्हणून.
<laughs>
तिला म्हणलं की तुला सांगतो 1000 रुपये बाजारला देतात म्हणून ती बक्कम घेते काय बी. हा आणि माझ्यावर 500 रुपये दिले तर मला मग ती खायला आणा, बटरा आणा, बोंबीला आणा, सुकाटा आणा, आल्या का
हा तरी आपण बटर नाही आणले.
हा हा आपण नाही आणली एक एक वस्तू,
बटर टोस्ट नाही आणले आपण.
सुकट नाही आणलं तुम्ही घरी.
चार वस्तू गाळल्या आपण.
500 काय आणू, ह्याला पूर्ण नाही पैसे.
आपण ढोबळी मिरची आणू नका म्हणलं तरी आणते.
हा आपण तुम्हाला ढोबळी मिरची भेंडी आणू नका म्हणलं होतं.
हा भेंडी पण.
कशाचं काय पोरीनं माझं डोकं चलत नाही बाजारला बाबा, तिला लावत जावा म्हणलं. रात्यानं 10-5 रुपये जवळ. आता मग नवी गाडी घेतली मला पोराने पांडूने.
हम्म.
काय पांडू मला काय म्हणला आता, आपा तुम्ही जिकडं बोट करून ती मी गाडी घेणार. मी त्याला म्हणत होतो पांडू आपली सेकंडच की 30,000 रुपये 40,000 रुपये होतं. नाही नाही म्हणला, जुन्या गाड्या तुमच्या जवळजवळ इशिक झाल्या घेऊन विकायच्या, त्याच्यामुळे एकदाच तुम्हाला नवीच घेऊन देतो. 95,000ची गाडी त्याने मला नवी घेऊन दिली.
म्हणजे
हा कोणची गाडी ते पेल्टीना का काय म्हणतात ती मला नाही म्हणा येत.
प्लॅटिना. मी सरळ सरळ प्लॅटिना म्हणजे प्लॅटिना म्हणतात आपण. बरं चला आता स्वयंपाक वगैरे झालाय मस्तपैकी.
भाकरी झाल्यात करून, आता राहिली फक्त भाजी बनवायची. आता ह्याच्यातली ही किंवा पालकाची भाजी कुठली तर दोन्हीपैकी एक भाजी बनवते आणि नंतर मी सुट्टी बाहेर फिरायला जाणार, म्हणजे गणपतीकडे असं चालत जाणार.
ती खावा की खरबूज खावा, ते काय तुम्हाला ठेवलंय वर वर ठेवली पोर.
आणि आपणला पण जायचे कामावरती, त्याच्यामुळे
खरबूज शिजलं का?
खरबूज नाही ती खरबूज नाही ते एक
खरबूज काय खरं नाही.
काय
पुरीची आई म्हणते खरबूज आणली काय, आता ही खरबूज आहे होय.
नाही काय येड्यात काढताय.
खरबूज
अरे ही खरबूज आहे खरबूज,
हा असू द्या.
खरबूज
आणि हे म्हणतात खरबूज आणली.
होय आपा नेमकं याला काय काय म्हणली होती आता?
हा खरबूज
खरबूज
टरबूज खरबूज काय बी म्हणतात. टरबूज खरबूज
टरबूज म्हणतात का खरबूज म्हणतात?
टरबूज
खरबूज टरबूज काय म्हणतात,
काय बी म्हणतात.
काय म्हणतात?
म्हणजे या दोन्ही काय
खिर म्हणतात,
हे काय
काय म्हणतात, खरबूज म्हणतात.
खरबूज.
खिरं म्हणलं आता आपण.
खीर पण म्हणलं तुम्ही.
खिळ नाही बाबा, खिर खिर खिळ कशाला
हा की मग तीच तुम्हाला वेळच लावायला लागलं.
यायला लावायला लागला आपण.
आता तूच म्हणते खिळ खिळत होय ती. खिर खिर म्हणजे ती नदीच्या कडेला येतात ना त्याला म्हणतात खिर, म्हणजे त्याला म्हणतात वाळू,
वाळू.
नदीच्या कडेचं वाळू.
बर चला.
चला आपले भाजी बनवते, त्यांच्या नादी लागाय मग मला जास्त याड लावत्या. तर चला
मला जी लागायची पाळी आली ही. मी बाजारला नसतं गेलं तर बरं झालं असतं, माझ्याच पसलं गेलं आहे.
बरे प्या पाणी. तर चला आता मी माळ आहे ती सगळं भरून ठेवते नीटनाटकं आणि पिहू कृष्ण आल्यानंतर खायला देते.
पाणी प्यावा. तुझं पिवळी कुठे आहे?
स्वीटी दाता स्वीटी खात्यान, शंभू पण आ
पिऊ कुठे आहे?
आजी बरं.
तिकडं वाळूत बसल्यात.
वाळून बसलं.
तिथंच बस म्हणा, बरा माझा यायला पोरा लागला तो.
मी आत्या आल्या किती मिनिटं झालं?
आता किती मोठा बाजार करत होते बरं.
6.
मी आत्या आल्यानंतर व्हिडिओ घेते.
आता मी ते 1000 रुपये म्हणून लय मोठा करते, माझ्या दिल्यात 500 रुपये.
मग हा, एवढं 500 रुपयाचा बाजार किती मोठा करतो मी.
काय
एवढं 500 रुपयाचा बाजार किती मोठा करतो मी.
आपण न्यावं त्यांना बाजारात.
मग
जात का बाजारला?
एवढं 500 रुपये बाजार करतो मी, सगळं आणतो मी जे माळे मच्छी हे ते सगळं आणतो, शेव
एवढंच.
मच्छी बी आणतात ते.
चिवडा हे ते सगळं.
म्हणजे आई म्हणती 500 रुपयात मी लय बाजार करते, आपण थोडाच आणलाय, थोडाच आणलाय नाही.
हा हा
आता त्यांच्या डोळ्यात चटणी टाकून आणता.
हा, थोडा आणला.
काय खरं नाही.
म्हणतात चटणी टाकून. इकडे की आई,
आपण लय वैतागलं बरं का पण.
काय काय आणते तू बाजारात ना?
मी आणते बा, मी आणते सांगतो. ही नाही आणत मी. हं, हे नाही आणत,
नाही आणत. हम्म.
हे आणते,
हम्म.
कारला आणते,
हे आणते, हे आणते, मग हे आणते, आणि हे आणते,
मिरची हा, भेंडी. हम्म.
एवढंच होईल.
ही
टमाटर आणते, हे आणते.
फ्लावर.
हां,
आपण कसं आणता? ही आणते, हे आणते.
हे 20 रुपयाची, 20 20 रुपयाचं.
बर तुम्ही यांची किंमत सांगा, कितीला आणता तुम्ही?
हे यातले अर्धी, यातले अर्धी 20 रुपयाची. हां,
आपण तुम्ही एवढे कितीला आणले व? ही
25 रुपये.
25 आणली त्यानं यातले अर्धी.
ह्यातला अर्धे हे 20 रुपयाला आणतात. हा.
आणि हे दोन कारले, हे 20 रुपयाचे.
हम्म.
हे पावशेर वांगे, पावशेर वांगे 20 रुपयाचे.
हम्म.
टमाटे पावशेर, गवारीचे शेंग पावशेर, भेंडी, हे भेंडी पावशेर 20, हां, 20 रुपयाची भेंडी.
हम्म. हा हा, भेंडी घेतली की इथं. हा. हम्म.
अधिक शेवचिवडा, शेवचिवडा आणते.
हा हा
आणि हे शेंग आणते, हे शेंग आणते मी
हा.
शेण कशाला?
काय
20 रुपये, 20 रुपये.
शेण कशाला?
थांबा, हे हे
थांबा तुम्ही,
थांबा तुम्ही,
ते म्हणते शेण आणते.
थांबा तुम्ही.
थांबा,
थांबा.
शेंगा म्हणा की.
शेंगा, शेंगा आणते.
हा, मग शेण शेण काय करता?
हे शेंग आणते 20 रुपयाची.
आहे का? आलं का तिथं अजून?
बर गप्पा घ्या पाव
हे
ती म्हणते शेण आणते.
येडवा असल्या.
हा, जाऊ द्या.
जाऊ द्या.
हा, हे पालक आणते,
ही आणते का?
पालक आहे वय ती.
हे आणते पालक 20 रुपयाच्या गड्डी, छोटी छोटी, तुम्ही मोठी आणली, आम्ही छोटी.
मग काय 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 आणता? गड्डी, पालकाची गड्डी
पालक, पालक, हां, पालकाची गड्डी, हां
काय म्हणतात आपण? पालकाची जोडी म्हणतात है ना?
हां, पालकाची
हा.
हा चला.
भाजी.
भाजी. हा ओके का?
हा, ओके.
ओके.
कोण ओळखलं?
ते ते शेव, ते शेव चिवडा, ते शेव चिवडा, ते शेव चिवडा आणतो आम्ही 40 रुपयाचा.
आपा गप्पा बरं तुम्ही. हा हे हा हा बर ओके का?
ओके.
आठवू द्या.
मच्छी आणतो.
हा.
म्हणजे सुकट बोंबील.
सुकट बोंबील.
हा हा हा.
सुकट बोंबील आणतो आम्ही.
बर, हा.
40 40ची.
हा.
40, हे 40ची आणि हे 40ची.
तिथं हा.
हा.
बर.
हळद.
हा.
हळद आणतो छटाकभर.
छटाक, हा.
छटाकभर हळद.
जिरी, मोहरी, हळद. जिरी मोहरी.
जिरं मोहरी नाही, मोहरी नाही. जिरं जिरं आणतो 20 रुपयाची पुडी.
हा.
हा.
झालं बस.
तिखट, लाल तिखट आणतो, लाल बुबुट.
अयो. हो, मामी.
छटावर 20 रुपयाचं.
रेसिपी सांगा म्हणा एखादी आता. बर,
आणि काय काय आणलं?
हां, बरं, thank you.
thank you म्हणा. Welcome.
झालं, संपलं.
ओके म्हणा.
Okay.
Bye bye.
Bye bye.
Bye bye मामी, बाय बाय करा चला.
Bye.
Bye bye.
भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आता बाय एवढ्या पुरताच.
Bye bye.
Bye bye.